महाराजांची कोल्हापूर या ठिकाणी तर लक्षतीर्थ वसाहतीमध्ये अल्पसंख्याक समाजाचं प्रार्थना स्थळ आहे. या प्रार्थना स्थळामध्ये गेले वर्ष झालं त्या ठिकाणी हिंदुत्व कार्यकर्त्यांच्या, अगदी मुठभर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या तक्रारीवर आधारित प्रशासन, जे आम्ही शेकडो यांच्याकडे शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मागण्या घेऊन येत असतो, प्रशासन वर्षानुवर्ष त्याच्याबद्दल काय बोलत नाही आहे. आणि पण मात्र एक हाताच्या बोटामध्ये हिंदुत्वाच्या तक्रारीच्या आधारावर प्रशासन अख्खं हे प्रा प्रार्थनास्थळ जे आहे हे उद्ध्वस्त करण्यासाठी लागलेलं आहे. भारतामध्ये रूल ऑफ लॉ आहे, कायद्याचं राज्य आहे आणि या प्रार्थनास्थळाची जी काही कमिटी आहे, ट्रस्टी आहेत, हे कोर्टामध्ये गेलेले आहेत आणि कोर्टाची तारीख जी आहे ती दोन तारीख उद्याची तारीख आहे. प्रशासन हे दाखवू पाहते का या ठिकाणी की आम्ही कोर्टाच्या वरचे अधिकारी, अधिकृत एखादी कमिटी आहोत? कारण उद्याची तारीख देखील हे प्रशासन जे आहे कोर्टाची वाट बघायला तयार नाही आहे. आज पहाटे जे कोल्हापूर पूर्ण शांत झोपलेलं असताना शेकडो पोलीस आणि महानगरपालिकेचे अधिकारी बुलडोझर वगैरे सारख्या गोष्टी घेऊन हे प्रार्थना पा पाडायला गेलेले आहेत. आम्ही भारतीय लोक आंदोलनामध्ये आमचे सर्व डावे पक्ष, भारतीय राज्यघटनेमध्ये ज्यांचा विश्वास आहे असे सगळे कोल्हापूरचे लोक जे आज आम्ही या ठिकाणी कलेक्टरना येऊन निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की भार कोल्हापूरचा शांतता सलोखा टिकला पाहिजे. न्यायप्रविष्ट एखादी गोष्ट असेल तर त्या न्याय न्यायालय निर्णय येईपर्यंत न्यायालयातून तोपर्यंत थांबलं पाहिजे. तिसरी गोष्ट ही महत्त्वाची आहे की जेव्हा असं काही असंवेदनशील प्रकरण असतं तेव्हा सर्वपक्षीय आणि शांतता कमिटीची बैठक हे बोलत असतं, पण अशी कोणती बैठक यांनी बोलवलेली नाही आहे. हिंदुत्ववादी संघटनांच्या तर्फे प्रशासनाचं जे पारडं आहे ते गेले काही दिवस आपल्याला झुकलं दिसतं. आमचं सरळ आरोप आहे की मुंबईतून ही सगळी सूत्र गृह मंत्रालयातून हालतायत आणि नगरविकास मंत्र मंत्रालयातून हालतायत आणि हे प्रशासन जे आहे हे एककल्ली पक्षपाती व्यवहार करतंय आणि याला या देशातील, या कोल्हापूरमधील दलित समाज, अल्पसंख्याक हा भरडला जातोय. निवडणुका हे यांचं उद्दिष्ट आहे आणि कोल्हापुरातली जनता जी आहे या राजकारणाला कधी भीक घालणार नाही. या कोल्हापुरातल्या शाहू महाराजांचा जो काही सलोख्याचा विचार आहे तो सातत्याने या ठिकाणी टिकवून धरला जाईल.